सातारा लोणंद रस्त्यावर प्रवास करत असताना वाठार स्टेशन नजीक असणाऱ्या देऊर ओढ्यावरील पुलावरून जाणारा प्रत्येक वाहनधारक हा शासनाच्या नावाने खडे फोडताना दिसून येत आहे. याचाच प्रत्यय वेळोवेळी दिसून येत असला तरी आज याचा मात्र कहर दिसून आला. या पुलावर दोन भले मोठे खड्डे पडले. प्रत्येक वाहनधारकाचे वाहन या खड्ड्यातून जात असताना खाली घासत होते आणि प्रत्येक वाहनधारक हा शासनावर बोलताना दिसून येत होता.
थोडक्यात सांगायचं, मी तर आता सातारावरून आलेलो आहे. ते देऊरवाड्यात बघितलं तर त्या ठिकाणी एवढ्या गाड्या जमा झालेल्या आहेत आणि सर्व कालवा आणि सर्व गोंधळच चाललेला आहे. ब्रिटिश काळचा हा ब्रिज आहे आणि तो ब्रिटिश काळचा असून सरकार खाली लाडकी बहीण आहे, अमुक आहे, तमुक आहे, 50 ठिकाणच्या बातम्या देते. आणि काय नितीन गडकरींना काय दिसत नाही का या रस्त्यावरती बाबा खड्डे आहेत, या रस्त्यावरतून माणसं चालतात, जनावर चालतात, हे आम्हाला नितीन गडकरी सांगावं. आणि थोडक्यात सांगायचं काय, हा रोड हमेशा वाहणार आहे, हमेशा लोक येणार जाणार ये जा करणारे आहेत. आणि ह्या रोडवरती बघितलं तर अवस्था किती लोकांचे इथे अपघात होतात, किती जर लोकांचे येणं जाणं असतं सातारला येणं जाणं, आणि एवढ्या मोठ्या रोडवरती एवढे खड्डे असतील तर लोकांनी वाहनं चालवायची कशी? आम्हाला हेच कळत नाही की रस्ता खड्ड्यात आहे की खड्डा रस्त्यामध्ये आहे. आता जे सरकार आहे या सरकारने कशाला आश्वासन द्यावं लोकांना? लोकांना जर रस्त्यावरती चालता येत असेल तर त्याचं लक्ष राखलं पाहिजे सरकारने. सरकारचं काम आहे ते की जनतेला सुखसुविधा देणं. नितीन गडकरी सांगतात इकडे आम्ही एवढा मोठा ब्रिज बांधला, मोठा हायवे बांधला. मग हायवे जर तुम्हाला हायवेला एवढा लाखो रुपये खर्च करताय तर मग छोट्या रोडला खर्च का करू शकत नाही ते? आणि या छोट्या छोट्या रस्त्याकडे त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. आणि ही जे आता वाहतूक इथं तुंबलेले आहे, हा ब्रिज कधीही पडू शकतो. असे बरेचसेच ब्रिज आमच्या या भागामध्ये आहेत.